Income tax return भरण्याची डेडलाईन म्हणजे सोळा सप्टेंबर आता उलटून गेली आहे आणि आता आपल्यासारख्या लाखो टॅक्सपेयरांना प्रतीक्षा आहे फक्त एकाच गोष्टीची, ती म्हणजे रिफंड. पण अनेकांच्या मनात एक मोठी भीती आहे. तुमचा रिफंड जर पन्नास हजार, एक लाख किंवा त्यापेक्षाही जास्त असेल तर तुम्हालाही ही भीती वाटत असेल की सरकार मोठा रिफंड लवकर देत नाही किंवा त्याला मुद्दाम उशीर लावला जातो. पण यात खरंच तथ्य आहे का? चला आज आपण income tax रिफंड बद्दलचे सगळे गैरसमज दूर करूया आणि तुमचा रिफंड का अडकू शकतो याची कारणंही जाणून घेऊयात. नमस्कार, मी भक्ती आणि तुम्ही पाहताय आवाज मराठी. तर सगळ्यात आधी जाणून घेऊया, मोठा रिफंड असेल तर सरकार तो थांबवून ठेवतं का? याचं साधं सरळ उत्तर आहे नाही. income टॅक्सच्या नियमांनुसार रिफंड कितीही मोठा असो तो मिळण्याची प्रक्रिया ही सारखीच असते. पण हेही तितकेच खरे आहे की तज्ज्ञांच्या मते पन्नास हजारांपेक्षा मोठ्या रकमेच्या रिफंडची थोडी जास्त आणि बारकाईने तपासणी केली जाऊ शकते, ज्यामुळे इतर रिफंडच्या तुलनेत याला थोडा जास्त वेळ लागू शकतो. पण याचा अर्थ असा नाही की सरकार तो मुद्दाम अडकवून ठेवतं. मग सध्या अनेकांना रिफंड मिळायला उशीर का होतोय? याचं खरं कारण आहे I T R file करण्याची वेळ. ज्या लोकांनी डेडलाईनच्या खूप आधी म्हणजेच आठवडाभर आधीच आपलं रिटर्न फाईल केलं होतं त्यांना काही तासातच ई व्हेरिफिकेशन पूर्ण झालं आहे आणि अनेकांना तर त्याच दिवशी रिफंडही मिळाला. पण जे लोक शेवटच्या दिवशी म्हणजेच पंधरा आणि सोळा सप्टेंबरला रिटर्न भरत होते त्यांच्यासाठी गोष्ट थोडी वेगळी आहे. त्या काळात income टॅक्सच्या वेबसाईटवर प्रचंड लोड होता, त्यामुळे ई व्हेरिफिकेशनसाठी चोवीस ते अठ्ठेचाळीस तास लागले, म्हणूनच प्रोसेसिंगलाही वेळ लागतोय. पण कधी कधी यापेक्षाही जास्त उशीर होतो. तुमचा रिफंड का अडकू शकतो याची पाच मोठी कारणं समजून घेऊयात. त्यातील पहिलं कारण म्हणजे तुमच्या पॅन, आधार आणि बँक डिटेल्समध्ये चूक असणे. दुसरं म्हणजे तुमचं बँक अकाउंट income tax पोर्टलवर प्री व्हॅलिडेट नसणे. यातील तिसरं कारण असं की तुम्ही दिलेला I F S C code चुकीचा असणे किंवा ते अकाउंटच बंद होणे. चौथी बाब म्हणजे तुमचा फॉर्म सोळा आणि सव्वीस ए एस मधल्या टी डी एसच्या माहितीत तफावत असणे. आणि शेवटचे कारण असे की तुमचा रिटर्न अधिक तपासणीसाठी म्हणजे स्क्रुटिनीसाठी निवडला जाणे. पण घाबरू नका, तुम्ही तुमचा रिफंड स्टेटस अगदी सहज तपासू शकता. तुम्हाला फक्त income tax dot G O V dot in या वेबसाईटवर लॉग इन करायचं आहे. ई फाईल टॅबमध्ये जाऊन व्ह्यू फाईल रिटर्न्सवर क्लिक करा. तिथे तुम्हाला तुमच्या रिफंडचे सध्याचे स्टेटस स्क्रीनवर दिसेल. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमचा रिफंड कितीही मोठा असो, जर तुम्ही सर्व माहिती योग्य भरली असेल, पॅन आधार लिंक असेल आणि बँक अकाउंट व्हॅलिडेट असेल तर काळजी करण्याची गरज नाही. आणि पुढच्या वेळेसाठी एक गोल्डन रूल लक्षात ठेवा, रिफंड लवकर हवा असेल तर I T R नेहमी वेळेवर भरा. हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ हवे असतील तर आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.